Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. 2024ची सार्वत्रिक लोकसभा निवडणूक सध्या भारतात सुरू आहे. भारतामध्ये एकूण 7 टप्प्यामध्ये तर महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रामध्ये 2 टप्प्याचं मतदान झालंय, ते 50 ते 60% झालंय. वरील 2 ठिकाणचं मतदान हे कमी टक्केवारीनं झालंय. त्यामुळे आपल्या शिर्डी मतदारसंघाचे सोमवारी 13 मे रोजी मतदान होणार आहे. ते जास्तीत जास्त टक्केवारीमध्ये होण्यासाठी कोपरगाव नगरपालिका प्रशासनानं नागरिकांमध्ये जनजागृतीसाठी आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल यासाठी विचारविनिमय करण्यासाठी कोपरगाव तहसील सभागृह या ठिकाणी बैठक बोलावली होती. यावेळी मतदान जनजागृती करता शहरामधील विविध संस्थांच्या मान्यवरांनी आपली मतं देखील यावेळी मांडली आहेत आणि बैठक संपन्न झाल्यानंतर सामूहिक मतदान जनजागृतीची शपथ घेण्यात आली आहे. या बैठकीमध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बालाजी क्षीरसागर, तहसीलदार संदीप भोसले, नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप, उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल तसेच इतर विभागाचे प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच व्यापारी आणि सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते आदी उपस्थित होते.
च्या अनुषंगाने दिनांक 13 मे 2024 रोजी आपल्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध बूथवर किंवा मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने मतदार जनजागृती म्हणून नगरपालिका यांच्या मार्फत एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याचे नियोजन मुख्याधिकारी श्री जगताप साहेब यांनी केलं होतं. या बैठकीला आपण शहरातले विविध NGO तसेच व्यापारी महासंघ, केमिस्ट महासंघ, पत्रकार बंधूंना बोलावण्यात आलेले होते. यापूर्वी झालेल्या विविध टप्प्यांमध्ये मतदानाचा जो टक्का घसरलेला आहे तो कसा वाढवता येईल या अनुषंगाने नियोजन करण्यासाठी तसेच विविध उपक्रम राबवण्यासाठी या सभेमध्ये चर्चा झाली. त्या अनुषंगाने कोपरगाव शहरामध्ये येत्या शनिवारी सकाळी 8 ते 10 या कालावधीमध्ये एक मतदार जनजागृतीसाठी रॅली काढण्यात येणार आहे.
आणि त्या रॅलीच्या अनुषंगाने दिनांक 13/5/2024 रोजी जे मतदान होणार आहे त्या मतदानाला जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं आणि आपला मतदानाचा टक्का वाढवावा. आपल्याला या भारतीय लोकशाहीने जो अमूल्य असं मतदानाचा हक्क दिलेला आहे तो बजावण्यासाठी आपण त्या प्रचार फेरीतून, त्या जनजागृती रॅलीतून आवाहन करणार आहोत. आपल्या या सर्व मीडिया माध्यमातून देखील आम्ही आवाहन करतो की येत्या 13 मे रोजी जास्तीत जास्त लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपल्या भारतीय लोकशाही जास्तीत जास्त सुदृढ आरोग्यदायी होण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.
आपण सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024साठी कोपरगाव शहरामध्ये मतदारांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी शहरातील सर्व सामाजिक संघटनांचा सहभाग घेत आहोत. यामध्ये आपण एक स्पर्धा आयोजित केलेली आहे की ज्यामुळं मतदानामध्ये जास्तीत जास्त लोक सहभाग घेतील आणि कोपरगाव शहराचा मतदानाची टक्केवारी जी आहे ती उत्तम प्रकारे राहील. या ठिकाणी आपण सर्व गणपती मंडळ, सर्व दुर्गादेवी मंडळ, सार्वजनिक व्यायामशाळा, सामाजिक संस्था, विविध क्लब, बचत गट यांच्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. यामध्ये त्यांनी 12 मे 2024 रोजी 8 वाजेपर्यंत गुगल फॉर्मद्वारे आपल्याकडे एंट्री द्यायची आहे आणि आपण कोणता निवडणूक बूथ यासाठी निवडलेला आहे हे नगर परिषदेला कळवायचं आहे. या निवडणूक बूथवरती 75%पेक्षा शहरातून जास्त मतदान होणारे पहिल्या 3 क्रमांकांना नगर परिषद अनुक्रमे प्रथम क्रमांकासाठी 5001 रुपये व प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांकासाठी 3000 रुपये व प्रमाणपत्र, तृतीय क्रमांकासाठी 1000 रुपये व प्रमाणपत्र अशा प्रकारचे बक्षीस घोषित केलेले आहे. तरी सर्व सामाजिक संघटनांना विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणात या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं व शहरातील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सहभाग द्यावा. धन्यवाद.
स्वप्नील कोपरे, C 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.